जेजुरीत दिवाळीच्या उत्साहात रंगली सुरांची सुरेख मैफिल. जेजुरी उद्योजक संघ आणि कडेपठार बॅडमिंटन क्लबच्या वतीनं मराठी गीतांच्या कार्यक्रमाने रसिकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं होतं. सप्तसूर म्युझिक अकॅडमीच्या कलाकारांनी सादर केलेल्या गाण्यांवर संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजरात दुमदुमलं. गायक योगेश जैन, सुयश जोशी आणि वैष्णवी खाडे यांच्या गाण्यांनी रंगत आणली होती. याच कार्यक्रमात संगीत क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामांकित कलावंतांचा माजी आमदार संजय जगताप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ढोलकीवादक गोविंद कुडाळकर, तबलावादक अमोल बेलसरे, सॅक्सोफोन वादक प्रथमेश मोरे, गायक विकी कदम, योगेश जैन आणि सिनेकलाकार अन्वय बेंद्रे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं नेतृत्व जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे आणि कार्याध्यक्ष रवींद्र जोशी यांनी करत संपूर्ण आयोजन सुरळीत पार पाडलं. यावेळी मंचावर मान्यवरांची मोठी उपस्थिती होती आणि संपूर्ण कार्यक्रम उत्साहात पार पडला. जेजुरकर रसिकांनी भरभरून दाद देत दिवाळी सणाची ही संगीतमय सुरुवात अविस्मरणीय केली. मंडळी, अशा स्थानिक बातम्यांसाठी आणि नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.